सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या शिवभक्त व बालमित्रांनो, आज मी अनुश्री अनिल चौधरी आपल्यासमोर महाराष्ट्राचा मान, महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगणार आहे. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे इथे मरणाची कोणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. तर अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. शिवरायांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार व शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा आणि दादाजी कोंडदेवांकडून लष्करी शिक्षण मिळाले. शिवराय गनिमी कावा, घोडेबाजी, तलवारबाजी, राजनीती व युद्धनीतीत पारंगत होते. शिवरायांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन हिंदवी स्वराज्य स्थापना करण्याची प्रतिज्ञा केली. शिवरायांनी चाणाक्ष बुद्धीने व मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि रयतेला एक आदर्श न्यायप्रिय राजा मिळाला. तर अशा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.